आज आपल्या संगमेश्वर तालुक्याचे तालुका उपाध्यक्ष सन्माननीय विजय सखाराम गुरव उर्फ बाबू गुरव यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसाच्या निमित्तानं आज आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आपल्या संगमेश्वर चिपळूण विधानसभेचे युवा मोर्चा अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी गुरव साहेब यांच्या वतीनं व आमच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं विजय सखाराम गुरव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. असाच आपला जन्मदिवस येत राहो आणि आपल्या पुढील आयुष्यासाठी आमच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं खूप खूप गोड शुभेच्छा. पक्षासाठी जसं आपण काम करत आहात तसंच अत्यंत चांगल्या जोमाने पुढील विधानसभेसाठी देखील आपल्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजयी होण्यासाठी कसून काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओके.